नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मात्र शरद पवार नेमकं काय बोलून गेले? गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा रंगताना दिसत आहेत. राज्याच्या राजकारणात ठाकरे ब्रँड कायम राहावा अशी पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल असं म्हणत युती संदर्भात संकेत नाही तर थेट बातमी देऊ असा सकारात्मक प्रतिसाद दिलाय. यानंतर खरंच ठाकरे बंधू एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. अशातच उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसेच्या युती संदर्भात शरद पवार यांनी एक मोठं वक्तव्य केल्याचं पाहायला मिळाले. पत्रकारांशी संवाद साधत असताना अनौपचारिक चर्चांवेळी शरद पवारांनी राज ठाकरेंच्या त्या गोष्टींवरच बोट ठेवल्याचं पाहायला मिळते. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतं मिळत नाहीत असं म्हणत उद्धव ठाकरेंना गर्दीचं परिवर्तन मतांमध्ये करण्यात यश येतं असं शरद पवार म्हणाले.